टाडा! आजची recipe स्पेशली टिफिनसाठी आहे. टिफिनमध्ये रोज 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 त्याच त्याच भाज्या घेऊन जाऊन खूप कंटाळा आलेला असतो आणि दोडक्याची भाजी म्हटलं की आपण नाक नक्कीच मुरडतो. पण दोडक्याची भाजी जर अशा पद्धतीने बनवून तुम्ही घेऊन गेलात तर ती तुम्हाला तर आवडेलच, पण तुमच्यासोबत तुमच्या कलिग्सना सुद्धा आवडेल आणि रिपीटवरती रिपीट तुम्हाला त्या भाजीची ऑर्डर येईल हे मात्र नक्की. त्याच्यासाठी मी दोडके घेतलेले आहेत, त्यांना इक्वल साईजमध्ये कट करून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती ज्या शिरा असतात त्या कट करून घेतलेल्या आहेत. कट करून झाल्यावरती दोडक्याच्या कापांना मी एकाला 4 कट दिलेले आहेत. जसं आपण वांगी वगैरे भरून करताना करतो ना, सेम तसंच आपण त्याला कट मारलेला आहे. सर्व दोडके कट करून घेतल्यानंतर त्यांना पाण्यामध्ये घेऊन स्वच्छ धुवून घेतलेला आहे. सगळी घाण साफ करून त्यांना स्वच्छ करून घेतलेले आहेत. दोडकी धुवून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये स्टफ करण्यासाठी बनवणार आहोत मसाला. त्याच्यासाठी मी सर्वात आधी शेंगदाणे छानपैकी भाजून घेऊन त्यांचा कूट करून घेतलेला आहे. असं भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट घेतलेला आहे 4 ते 5 चम्मच. त्याच्यामध्ये थोडंसं आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे, थोडीशी हळद आणि आपली कोल्हापुरी चटणी घेतलेली आहे. त्याच्यावरती घेतलेला आहे धनेपूड, जिरेपूड, थोडंसं आमचूर पावडर. आमचूर पावडरने खूप छान टेस्ट येते म्हणून, आणि खूप सारी कोथिंबीर, चवीपुरतं मीठसुद्धा. हे सर्व मसाले आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहेत आणि थोडासा पाण्याचा हपका मारून त्याला थोडंसं ओलसर करून घ्यायचं आहे, ज्याचा गोळा बनेल अशा प्रकारे. ते झालं बनवून की तो सर्व मसाला आपण आपल्या दोडक्यांमध्ये भरून घेणार आहोत. सर्व दोडकी व्यवस्थित भरून झाली की आपण करणार आहोत फोडणीची तयारी. फोडणीसाठी मी गॅसवरती ठेवलेली आहे कढई. कढईमध्ये घेतलेला आहे 1 ते 2 चम्मच तेल घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये टाकलेले आहे जिरे, जिऱ्यांवरती थोडंसं हिंग टाकलेलं आहे आणि बारीक चिरलेला कांदा छानपैकी परतून तो गुलाबीसर झाला की त्याच्यावरती टाकलेला आहे टोमॅटो. टोमॅटो परतून झाला की आपली भरलेली दोडकी किती सुंदर दिसत आहेत, मस्तच. इथेच कळतंय की भाजी किती छान होणार आहे ते. बरं, हे सर्व टाकून झाल्यावरती व्यवस्थित मिक्स करून त्याच्यावरती मी उरलेल्या मसाल्यामध्ये थोडंसं पाणी ओतून तेच पाणी मी दोडक्यांमध्ये टाकलेलं आहे. छान अशी एक वाफ आली की व्यवस्थित मिक्स करून घ्या. त्यानंतर पुन्हा झाकून ठेवा आणि झाकून झाल्यावरती पाणी आटेपर्यंत त्याला शिजवून घ्या. मस्तपैकी सर्व पाणी आटलेलं आहे, छान अशी तर्री सुटलेली आहे दोडक्यांवरती आणि दोडकीसुद्धा शिजलेली आहेत. अशी तर्री आली की समजायचं आपली भाजी झाली. आणि ही भाजी टिफिनला घेऊन गेलात तर कोण नाही खाणार, सर्वच खाणार. म्हणून म्हणते टिफिनसाठी भरलेली दोडक्याची भाजी नक्की बनवा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Enjoy, bye.